Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातलं भाजपचं शिष्टमंडळ दिल्लीमध्ये गेलं होतं. दिल्लीतल्या नेत्यांशी चर्चा केल्यानंतर devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली सागर बंगल्यावरती झालेल्या भाजप नेत्यांच्या बैठकीमध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवण्यावरती चर्चा झाली आहे. त्याचबरोबर मित्रपक्ष किती जागा लढतील, राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना या घटक पक्षांना मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या, त्यांची ताकद कुठे असेल, या सगळ्या विषयावरती भाजपच्या कोर कमिटीमध्ये चर्चा झालेली आहे. शुक्रवारी रात्री उशिरा चार तास सागर बंगल्यावरती भाजप नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे लोकसभेच्या नंतर उपस्थित झाले आणि विधानसभेसाठी जे मुद्दे भाजपसाठी महत्त्वाचे आहे त्या मुद्द्यावरती भाजप नेत्यांनी चर्चा केलेली आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर भाजपने जो अंतर्गत एक सर्वेक्षण केलं होतं, सर्वे केला होता, त्या सर्वेचा अहवाल सुद्धा आता समोर आलेला आहे आणि त्यानंतर आता भाजपने विधानसभा निवडणुकीसाठी स्वतःच्या पक्षाची पोझिशन घेतलेली आहे आणि स्वतः किती जागा लढायच्या हे ठरवताना शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन घटक पक्षांना सुद्धा किती जागा द्यायच्या, त्यांची ताकद कुठे असेल याबाबत सुद्धा भाजपच्या कोर कमिटीत बैठकीत चर्चा झालेली आहे. भाजपच्या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली, दिल्लीतल्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या भाजप नेत्यांना काय सूचना केल्या, महाराष्ट्रातून दिल्लीला कोणता अहवाल जाणार आहे आणि त्याचबरोबर शिंदेच्या शिवसेनेला आणि दादांच्या राष्ट्रवादीला विधानसभेसाठी महायुतीमध्ये किती जागा मिळू शकतात, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Takमध्ये तुमचं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर भाजपने एक सर्वेक्षण केलेलं होतं, सर्वे केलं होतं आणि त्या अहवालातून आलेल्या मुद्द्यांवरती भाजपच्या कोर कमिटीमध्ये बैठक जा बैठक जी झाली त्यामध्ये चर्चा झाली आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री devendra fadnavis, भाजपचे सरचिटणीस आणि आता भाजपसाठी, दिल्ली भाजपसाठी आणि आता परिणामी महाराष्ट्र भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचे नेते असलेले विनोद तावडे, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उत्तर मुंबईतून जिंकलेले पीयूष गोयल जे आता केंद्रीय मंत्रीसुद्धा आहेत, चंद्रपूरमधून पराभूत झालेले सुधीर मुनगंटीवार जे सध्या सरकार सरकारमध्ये मंत्री देखील आहेत, चंद्रकांत पाटील, रावसाहेब दानवे जे जालन्यातून पराभूत झाले, बीडमधून पराभूत झालेल्या पंकजा मुंडे आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार या सगळ्या भाजपच्या नेत्यांची टीम या बैठकीला उपस्थित होती आणि त्या बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा झालेली आहे. त्यामध्ये मागच्या वेळेस भाजप ज्या एकशे चौसष्ट जागा लढवलेलं होतं, ज्यावेळेस युनायटेड शिवसेना आणि भाजप या दोन पक्षांची युती होती उद्धव ठाकरे यांची शिवसेनेसोबत, त्यावेळेस भाजपने ज्या एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या त्या जागांच्या स्थितीबाबत चर्चा झाली. त्याचबरोबर मागच्या वेळेस जे भाजपचे एकशे सहा आमदार निवडून आलेले होते त्या आमदारांच्या जागांचं समीकरण आता कसं आहे, तिथे म्हणजेच निवडून आलेल्या आमदारांची राजकीय समीकरणं त्यांच्या मतदारसंघामध्ये कशी आहे, ते पुन्हा जिंकून येऊ शकतात का, अँटी इन्कम्बन्सीचा किती फटका भाजपला बसू शकतो, या मुद्द्यावर सुद्धा चर्चा झालेली आहे. आता भाजपने लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर कुठल्या जागा लढवायच्या आणि कुठल्या जागा या मित्रपक्षांना द्यायच्या यावर सुद्धा चर्चा झाल्याची माहिती आपल्याकडे आहे. त्याचबरोबर मित्रपक्षांची ताकद कुठे आहे यावर सुद्धा खलबतं झालेली आहे. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रातील काही जागांवरती अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा आहे, तर मुंबई आणि एम एम आर रिजन तसेच मराठवाडा या भागांवरती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांचा दावा आहे. त्यामुळे भाजपने सुद्धा रिजन वाईज त्यांच्या बैठकीमध्ये त्या कुठल्या जागांवरती लढ लढू शकतात आणि मित्रपक्षांना कुठल्या जा कुठल्या जागा सोडायच्या याबद्दल सुद्धा खलबतं केलेली आहे, खोलवर चर्चा केलेली आहे. जिल्हावार भाजपची कामगिरी कशी झाली, कुठल्या नऊ जागा भाजपने ज्या जिंकल्या त्या जिल्ह्यामध्ये भाजपची कामगिरी कशी राहिली आणि ज्या जागांवरती भाजपचा पराभव झाला त्या ठिकाणी सुद्धा भाजपला किती मतं मिळाली या संघटनात्मक पातळीवरती आणि लोकसभेच्या लोकसभेमध्ये मिळालेल्या मतांच्या आकडेवारीनुसार बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, विधानसभा निवडणूक लोकसभा निवडणूक आम्ही हरलो तरीसुद्धा विधानसभा निवडणूक मात्र आम्ही मित्रपक्षांना सोबत घेऊन लढवणार लढवणार आहोत असं सुद्धा भाजप नेत्यांनी एकमताने बैठकीमध्ये मांडलं. त्याचबरोबर लोकसभा लोकसभा निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये विधानसभा वाईज किती मतं उमेदवारांना मिळाली हे सुद्धा मतं विचारात घेतलेली आहे आणि संबंधित मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवाराबरोबरच अन्य काही दोन ते तीन चार प्रभावी उमेदवार असतील त्यांची सुद्धा यादी भाजपने मागवलेली आहे. जागा वाटपावर जी साधारण चर्चा महायुतीमध्ये होते त्यामध्ये भाजप हा एकशे साठ ते एकशे सत्तर जागा लढवेल असं भाजप नेत्या काही भाजप नेत्यांचं मत होतं आणि भाजपचं जे मत आहे, भाजपच्या कोर कमिटीचा जो अंतिम निर्णय आहे जागा वाटपावरती, भाजपच्या जागा लढण्यावरती, तो निर्णय पहिला दिल्लीत पाठवला जाईल आणि दिल्लीशी चर्चा केल्यानंतरच मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या त्यांच्याशी वाटाघाटी वाटाघाटी करण्यात येतील असा सुद्धा निर्णय भाजपच्या कोर कमिटीमध्ये झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाजपचे जे नेते आहेत त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की निष्ठावंत निष्ठावंतांना संधी देण्याचा आग्रह हा भाजपच्या काही नेत्यांनी बैठकीमध्ये केला होता. आपण जर बघितलं तर मागच्या काही निवडणुकांमध्ये, मागच्या काही वर्षांमध्ये बाहेरच्या पक्षातून आलेल्या लोकांना भाजपने संधी दिली, मग विधान परिषद असेल, राज्यसभा असेल किंवा अन्य कुठली महत्त्वाची पदं असतील, त्यामुळं भाजपचे निष्ठावंत नेते नाराज असल्याची चर्चा सातत्याने होत होती आणि हाच मुद्दा भाजपच्या कोर कमिटीमध्ये सुद्धा गाजला आणि काही नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित करत आगामी विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाच्या निष्ठावंतांना संधी देण्याची मागणी केली आहे आणि त्याला राज्यातल्या शीर्ष नेत्यांनी सुद्धा संमती दिलेली आहे. आता जे आमदार महायुतीमध्ये नाराज आहेत मित्रपक्षांचे, असे आमदार जे दुसऱ्या पक्षामध्ये जाऊ शकतात, महाविकास आघाडीमध्ये जाऊ शकतात, अशा आमदारांना मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये स्थान देण्यात येऊ नये असा सुद्धा मुद्दा भाजपच्या कोर कमिटीमध्ये काही नेत्यांनी उपस्थित केला आणि अर्थातच त्याला सुद्धा संमती देण्यात आलेली आहे. आपण लोकसभा निवडणुकीनंतर जर बघितलं तर भाजपचा पराभव झाल्यानंतर भाजपचे जवळपास सगळेच नेते, सगळेच समाज घटकातील नेते, सगळ्याच रिजन वाईज आपण जर बघितलं मराठवाडा, विदर्भ, मुंबई किंवा कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रातील सर्व दूरचे जे महत्त्वाचे नेते आहे हे महत्त्वाचे नेते भाजपच्या कोर कमिटीमध्ये उपस्थित होते आणि जागा वाटपावरती जी चर्चा आहे त्यांनी केलेली आहे. आता शिवसेना आणि राष्ट्रवादी या भाजपच्या महायुतीतल्या दोन घटक पक्षांना किती जागा मिळू शकतात? दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपने एकशे चौसष्ट जागा लढवल्या होत्या आणि आता भाजपचे नेते एकशे साठ ते एकशे सत्तर इतक्या जागांचा आग्रह करतायत. अर्थात आता भाजपच्या कोर कमिटीमध्ये जरी हा निर्णय झालेला असला, अशी चर्चा जरी सुरू असली तरीसुद्धा महायुतीमध्ये जी अंतिम बैठक जागा वाटपावर होईल त्यामध्ये सुद्धा काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दोन हजार एकोणावीस साली जी एकत्रित शिवसेना शिवसेना होती, एकत्रित युनायटेड शिवसेना होती, त्या शिवसेनेने एकशे चोवीस जागा लढवलेल्या होत्या आणि आता काही दिवसांपूर्वी शिवसेनेचा वर्धापन दिन मेळावा पार पडला आणि त्यामध्ये शिवसेनेचे नेते माजी मंत्री रामदास कदम यांनी शंभर जागा आम्हाला मिळाव्यात अशी विनंती ही एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. त्यामुळं कुठेतरी आता विधानसभेच्या जागा वाटपावरून निवडणुकीपूर्वीच महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे का अशी सुद्धा चर्चा सुरू झाली. रामदास कदम यांनी भाजपला टोले लगावताना अजित पवार यांच्यावरती सुद्धा टीका केली. अजित पवार हे थोडे उशिराने आले असते तरी चाललं असतं अशी सुद्धा टीका त्यांनी अजित पवार यांच्याकडे केली आहे. आणि एकोणावीसमध्ये दोन हजार एकोणावीसमध्ये sharad pawar आणि अजित पवार हे एकत्र असताना राष्ट्रवादीने एकशे पंचवीस जागा लढवलेल्या होत्या. आता दोन हजार एकोणावीसमध्ये घटक पक्ष जे आहे महायुतीमध्ये भाजपचे मित्रपक्ष यांनी शंभरपेक्षा म्हणजे शंभरपेक्षा जास्त जागा म्हणजे सव्वाशे जागा लढवलेल्या होत्या. आणि अशा वेळेस जर भाजप एकशे सत्तर जागांवरती दावा करत असेल तर शंभरपेक्षा कमी जागांवर किंवा शंभरच्या आसपास जागांवरती शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष समाधान मानणार का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता एकीकडे रामदास कदम शंभर जागांवरती दावा ठोकतायत तर दुसरीकडे राष्ट्रवादीने सुद्धा नव्वद जागांचा दावा केलेला आहे. छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या एका कार्यक्रमामध्ये आम्हाला किमान नव्वद जागा मिळाव्या अशी मागणी केलेली होती. आपण जर प्राथमिक सूत्र बघितलं कुठल्याही आघाडीचं तर ज्या पक्षाकडे विद्यमान आमदार आहेत त्या जागा त्या पक्षाला देण्यात येतात आणि त्यानुसार आपण जर बघितलं तर चाळीस आमदार हे जवळपास अजित पवार यांच्याकडे आहे आणि चाळीस पंचेचाळीस आमदार हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. तर तेवढ्या जागा या दोन पक्षांना मिळतील आणि एकशे पाच आमदार जे भाजपकडे आहेत एवढ्या जागा भाजपला मिळतील. परंतु ज्या वरच्या जागा आहे त्यासुद्धा त्या जागांवरती सुद्धा आता पक्षांनी दावा ठोकण्यास सुरुवात केलेली आहे. भाजपची बैठक झालेली असली तरी सुद्धा आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून सुद्धा नेत्यांची बैठक घेतली जाते, मतदारसंघांचा आढावा घेतला जातोय, उमेदवारांची नावं फायनल केली जात आहेत, कुठला विनिंग मतदारसंघ आहे, कुठे आपण जिंकू शकतो, कुठे आपण कमी पडू शकतो, या सगळ्या गोष्टींची वेगवेगळे पक्ष हे काळजी घेत आहेत, त्याचं समीक्षण करतायत. आणि आता भाजपच्या बैठकीनंतर भाजपने एकशे सत्तर जागांवरती आग्रह केल्यानंतर, रामदास कदमांनी स्टेटमेंट केल्यानंतर, छगन भुजबळांनी नव्वद जागांची मागणी केल्यानंतर महायुतीमध्ये जागा वाटपावरून संघर्ष होताना आपल्याला पाहायला मिळतोय. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.